श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या अपेक्षा इच्छा पूर्ण करणारा हा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे. मला माहीत आहे की काही गोष्टींमुळे तुझे मन नाराज आहे. काही लोकांनी, काही नात्यांनी तुझे मन दुखावले आहे. तुझ्या मनात काही अशा भावना आल्या आहेत ज्यामुळे तुझ्या अंतःकरणाला धक्का पोहोचला आहे. पण त्या धक्क्यातून बाहेर पडणारे माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत आले आहे. बाळा, तुझ्या गरजा काय आहेत हे मी चांगलेच जाणतो. म्हणूनच आज आशीर्वाद देण्यासाठी मी तुझ्यापर्यंत आलो आहे. ज्या काही गोष्टी घडून गेल्या आहेत त्यावर तुझे नियंत्रण नव्हते, पण कधीकधी काही गोष्टींमध्ये जसे बोलणे किंवा कोणाशी सुसंवाद साधणे यावर काही नियंत्रण असणे अत्यंत आवश्यक आहे. कारण काही नाती जपायची असतात, तर काही नाती ही तुमच्यासाठी फक्त खूप काही त्रास घेऊन तुम्हाला अशा गोष्टींमध्ये ढकलण्यासाठी येतात ज्यामुळे तुम्हाला वारंवार त्रासच होतो, त्रासच उद्भवतो. तो मला माहीत आहे, पण त्यातून बाहेर पडण्याचे मार्ग अनेक असू शकतात. जर तुम्ही ते मार्ग स्वीकार केले तर त्यातून तुम्ही सहजपणे बाहेर पडू शकता. तुमच्या जीवनात काही गोष्टी अघटित घडत असतील तर वारंवार तुम्ही जी काही सेवा करत आहात त्याकडे लक्ष पुरवा, नामस्मरण वाढवा, कारण त्यामुळे तुमची आध्यात्मिक शक्ती वाढवल्या जाते. या प्रकृतीला तुम्ही जे काही द्याल ते तुम्हाला दुप्पट होऊन प्राप्त होईल. जसे की तुम्ही परमेश्वराचे नामस्मरण करता तेव्हा आशीर्वाद दुप्पट होऊन तुमच्यापर्यंत येतात. तुमचे लक्ष माझ्या बोलण्याकडे असू द्या. कितीही परीक्षा असू द्या, पण त्यातून बाहेर पडण्याचे मार्गही तुमचा देवच तुमच्यासाठी देणार आहे. तुम्ही एकटे नाहीत, कारण तुमच्यासाठी देवाचे आशीर्वाद आहेत, तेही अनेक आहेत. एक सारख्या जीवनात तुम्हाला कधीकधी रस वाटत नाही, काहीतरी नवीन हवे आहे. मला माहीत आहे, कारण तुम्ही काही शोधत आहात. होय, तुम्हाला ते मिळेल, योग्य वेळेवर मिळेल. तुमची प्रगती कधीही थांबणार नाही. तुमच्यासाठी देवाचे कार्य सुरू आहे. तुमचा देवावर विश्वास आहे ना, मग तो तसाच ठेवा आणि श्रद्धा वाढवा, विश्वास वाढवा. तुमच्यासाठी कुणीतरी एक संधी घेऊन येत आहे. त्या संधीचे सोने करायचे तुमच्याच हाती आहे. तुमचा विसर पडू देऊ नका, कारण त्या गोष्टींना विसर पडल्यास तुम्ही ते गमावू शकता.
तुम्हाला ते जर प्राप्त करायचे आहे तर तुमच्यासाठी दरवाजे उघडू लागतील. होय, तुमच्या जीवनातील त्या तुमच्या सवयी आणि तुमच्या सर्व काही गोष्टी देवही बघत आहे. कधीकधी अनोळखी लोकांना तुम्ही घाबरता, काही व्यवहार करताना तुम्ही घाबरता, बरोबर आहे, तुमच्यासाठी ते योग्य आहे. पण कधीकधी काही लोक तुमच्यासाठी आशीर्वादासारखे येतात, देवदूतासारखे येतात आणि तुम्हाला योग्य वळणावर नेऊ लागतात. तेव्हा समजून जा की देवाची कृपा तुमच्यावर झाली आहे, तुम्हाला मार्ग दाखवण्यात आला आहे. तुम्ही जर सहमत असाल तर आत्ताच होय म्हणा. देव तुम्हाला प्रेमाने भरतो, आनंदाने भरतो आणि तुमच्यासाठी दरवाजे उघडतो. तुम्ही जर स्वामी माऊलींचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय देवा, मला आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. कोणतीही व्यक्ती तुमच्या मनाला दुखावून जाऊ शकत नाही, कारण हे सर्व काही देवाच्या नियंत्रणात आहे. देव म्हणतात, तू तुझ्या कर्माकडे लक्ष दे. तू तुझ्या कर्मात जितका प्रवीण होशील तितकाच तुला सक्षमतेने सर्व काही व्यवहार येईल. बाळा, मला तुला कुठेही मागे ठेवायचे नाही, तर तुझा हात धरून तुला पुढे न्यायचे आहे. ज्या गोष्टींसाठी तुम्ही आजपर्यंत भीत होतात त्या सर्व काही गोष्टी इथून पुढे तुम्हाला जमायला लागणार आहेत, कारण तुम्ही आता त्या अशा एखाद्या बाळासारखे आहात जो शिक्षणात आपल्या गुरूंचे मार्गदर्शन स्वीकार करतो. त्याचप्रमाणे तुम्ही देखील गुरूंचे मार्गदर्शन प्राप्त करत आहात. पुढे चालत राहा, कारण तुमचा गुरु तुमच्यासोबत आहे, तेही निरंतर. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या माझ्या अभयवचनावर लक्ष ठेव. बाळ, माझे बोल कधीकधी तुम्हाला कडू वाटतात, पण तुमच्यासाठी बुद्धिमान ठरणारे माझे आशीर्वाद येऊ लागले आहेत. त्याला स्वीकार करा, कारण तुमच्या तल्लख बुद्धीला जे काही विवेकाने स्वीकार होते तेच तुम्ही स्वीकार करता. मला माहीत आहे की तुम्ही खूप प्रश्न घेऊन माझ्या पुढे आहात, पण मला त्यातील काही प्रश्नच हाताळता येणार आहेत. आज जी काही परिस्थिती तुम्हाला दिसत आहे त्यातील काहीच प्रश्न सोडवले जातील, कारण हळूहळू परिवर्तन तुम्हाला सहन होईल. एकदम सर्व काही परिवर्तन तुमच्या अशक्यतेबाहेर जाईल. म्हणूनच सर्व काही प्रक्रियेवर विश्वास ठेवा. देव जे काही घडवत आहेत त्याला सामर्थ्याने पुढे जा. तुम्ही शक्तिशाली आहात, तुम्हीच बलवान आहात, कारण देव तुमच्यासोबत आहे. तुम्हाला देवाचे सुरक्षा कवच मिळाले आहे.
कारण तुमचे नामस्मरण, तुमची श्रद्धा अटूट आहे. देवावर तुमची श्रद्धा अधिक वाढवा. तुमच्या आयुष्यात भरपूर कधी काळी चुका झाल्याही असतील तरी देवाने त्या सर्व काही माफ केले आहे. देव तुम्हाला उंचावतो, देव तुम्हाला आनंदाने भरतो आणि तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देत नाही. तुमच्यासाठी न्याय घेऊन आलेला हा पवित्र संदेश ऐकत राहा, कारण तुमच्या भाग्यात काही काळातच चमत्कार घडणार आहे. त्यासाठी तयार व्हा. चांगले दिवस, चांगले कर्म आणि खूप काही अशा गोष्टी तुमच्या मार्गात आहे, त्या निवडा आणि पुढे जा, कारण तुमचे आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. तुमच्या वडीलधाऱ्यांचा अधिक मान सन्मान करा, त्यातून मिळणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठी आहे. कधीकधी तुमच्या बुद्धीला पडलेल्या प्रश्नांचे उत्तर तुमचे मोठे देऊ शकतात, कारण ते मोठे आहेत. त्यांचा मान सन्मान ठेवा. कधीकधी तुम्ही जितका विश्वास देवावर ठेवता तितकाच आपल्या मोठ्या माता बंधूंवर ठेवा. कधीकधी तुमच्याजवळ जे काही आशीर्वाद मी पाठवतो, मी त्यांच्याद्वारे तुम्हाला ते योग्य मार्ग दाखवतो, पण तुम्ही त्याचा स्वीकार करावा. कधीकधी काही मार्गदर्शन देण्यासाठी मी कुठलेही रूप घेतो आणि तुमच्यापर्यंत येतो, तेव्हा तुम्ही ते ऐकावे, ते स्वीकार करावे. कधी तुमच्याशी सुसंवाद साधतो या संदेशाच्या माध्यमातून, तर कधी तुम्हाला काही संकेत देतो. कधी तुम्हाला मी आशीर्वाद पाठवतो, तर कधी चमत्कार देतो, कारण मी तुमचा देव आहे. तुमचा माझ्यावर किती विश्वास आहे त्याचप्रमाणे आशीर्वाद येऊ लागतील, भाग्य बदलेल, चमत्कार घडतील. तुम्ही ते प्राप्त कराल जे तुम्हाला हवे आहे. प्रयत्न सोडू नका, कारण जो कोणी प्रयत्न करत नाही तो फक्त आशा करतो. आशा नुसतं करू नका, तर त्याला जोड प्रयत्नांची द्या. प्रयत्न केल्यावर आशा पूर्ण होतील, स्वप्न पूर्ण होतील आणि तुम्ही अधिक पुढे जाऊ शकता. मला माहीत आहे काही गोष्टी आज तुम्हाला अशक्य वाटतात, पण त्या सर्व काही शक्य केल्या जातील. माऊलीचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आताच या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद आणि भरभराट देवो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. तुमच्या आरोग्यात सुखद परिणाम तुम्हाला मिळो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.